हा हा काही सांगले, परंतु जे जखमी आहेत त्यांना गोरखपूर येथे हलवलेलं आहे. जे जखमी आहेत. हा रात्र आणि
या घटनेचा आता अपडेट काय आहे आणि जे मृत्यू झालेले ते केव्हापर्यंत येणार काय?
नेपाळमध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये साधारणतः 27 लोकांचा मृत्यू झाला. 15 लोक हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यापैकी 3 अत्यंत सिरियस आहे, 12 लोक चांगले आहेत. बाकीचे जे आहेत एक मिसिंग आहे आणि यामधून जे इंजोर्ड आहेत त्यांना त्या ठिकाणी उपचार सुरू आहे. जे डेड बॉडी आहे त्यांना आपल्याकडे विमानानं, डिफेन्सच्या विमानानं आणावं अशा स्वरूपाचा प्रयत्न रक्षाताई करत आहे. नाशिकपर्यंत आणण्यासाठी त्यांनी संमती दिलेली आहे, परंतु आपला आग्रह जळगावला आणावा असा आहे. पण जळगावला पंतप्रधान येत असल्यामुळे जळगावला दुसऱ्या विमानांना प्रवेश नाही, त्यामुळे उद्यापर्यंत या सगळ्या डेड बॉडी नाशिकला पोहोचतील. नाशिकहून ते इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न होईल. रक्षाताई तिथे स्वतः आहे, त्यांनी जखमींच्या बरोबर सगळी विचारपूस केलेली आहे. अन्य व्यवस्थांकडे रक्षाताई व्यवस्था करतायत आणि मी स्वतः व्हिडिओ कॉलवर 3 पेशंटशी बोललेलो आहे आणि तिन्ही पेशंट त्या ठिकाणी माझ्याशी चांगल्या रीतीने बोलले. आजारी आहे, काहींच्या बरगड्या तुटलेल्या आहे, काहींचे हात फ्रॅक्चर झालेले आहे, परंतु बोलत आहे, चांगले आहेत एकंदरीत आणि चांगले होत अशी आमची अपेक्षा आहे. एकंदरीत नेपाळ सरकारची व्यवस्था जी आहे ते अत्यंत उत्तम आहे असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे.
भाऊ, काय सांगाल, वरणगावमध्ये आपण जे मयतांच्या ठिकाणी सांत्वनपर भेट दिलेली आहे?
काल अतिशय दुर्दैवी घटना नेपाळमध्ये त्या ठिकाणी घडलेली आहे. जवळपास आज 25 जणांची, 27 जण, म्हणजे 2 UPची जी गाडी होती त्या कंडक्टर आणि ड्रायव्हर 2 जण होते आणि 25 यात्रेकरू जे होते ते आमच्या या भुसावळ तालुक्यातले, जळगाव जिल्ह्यातले, ते विशेष करून वरणगाव आणि तळवेल, भुसावळ या 3 गावामधले जवळपास 25 जण त्यात मृत्युमुखी पडलेले आहेत. आता सर्व जे काय सोपस्कर पूर्ण करून स्पेशल विमानाने हवाई दलाच्या या ठिकाणी निघालेले आहेत. मला वाटतं 7 वाजेपर्यंत, 6:30-7 वाजेपर्यंत ते जळगावला विमानाने या ठिकाणी येतील आणि तिथून वरणगावला आम्ही त्यांना घेऊन येऊ आणि नंतर अंतिम संस्कार तिथं त्या ठिकाणी होतील. शासनाच्या वतीने अगदी जे काय असेल ते सगळे अगदी वॉर लेवलवर प्रयत्न झाले. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, सर्वांनी, अतिशय आणि तिथे स्थानिक नागरिकांनी सुद्धा, अधिकाऱ्यांनी सुद्धा खूप मोठी मदत त्या सर्व कार्यामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. 16 जण अजून त्या ठिकाणी जखमी आहेत. एक सिरियस आहेत, एक मुलगी आहे ती मिसिंग आहे, ती अजून सापडलेली नाही आहे. आणि असे 16 जण आता त्या ठिकाणी आहेत. त्यांची काळजी घेण्यासाठी आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. अमोल जावळे आहेत, परीक्षित आहे, रक्षाताई आमच्या मंत्री आहेत, त्यासुद्धा केंद्रीय मंत्री, त्यासुद्धा त्या ठिकाणी सकाळपासूनच गेलेल्या होत्या. आमचे एक आमदार आहेत भुसावळचे सावकारे, संजय सावकारे, ते सुद्धा त्या ठिकाणी होते. ते घेऊन आता सगळ्यांना या ठिकाणी येत आहेत. मला वाटतं 7 वाजेपर्यंत, 7:30पर्यंत वरणगावमध्ये सर्व बॉडी त्या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर त्याच्यावर अंतिम संस्कार केला जाईल.